नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी ही सिरीज अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि आपण चांगल्या पद्धतीनं स्पर्धा परीक्षांचा सराव या सिरीजच्या माध्यमातून करत आहात. आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील संख्यामालिका क्रम ओळखणे हा घटक घेतलेला आहे. संख्यामालिका क्रम ओळखणे या घटकामध्ये एक संख्यामालिका दिलेली असते आणि त्या संख्यामालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची असते. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधत असताना आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करणं गरजेचं असतं. जसं की दिलेल्या संख्यांचा क्रम लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, तो कोणत्या पद्धतीने दिलेला आहे ते समजून घेणं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या अशा वेगवेगळ्या पद्धतीनं संख्यांची मांडणी केलेली असते आणि ती मांडणी आपण लक्षात घ्यायची. इतर जे काही आपल्याला संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांवरून आपण ती मांडणी लक्षात घ्यायची आणि त्याच्याशी संबंधित असं किंवा तशाच पद्धतीची संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी येत असणारी आपण क्रमवार जी कुठली असेल ते ओळखायची आणि तिथं अचूक पर्याय त्याचा निवडायचा आहे. अतिशय तसं पाहिलं तर सोपा घटक आहे, फक्त त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे तुम्ही जर अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव केला तर निश्चितपणे तुम्ही देखील संख्यामालिका क्रम ओळखणे या घटकावर आधारित जे प्रश्न आहेत ते अगदी अचूकपणे सोडवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. आपण याच्यावर आधारित काही प्रश्नांचे नमुने पाहूयात, म्हणजे तुम्हाला अचूक उत्तर कसं शोधायचं किंवा नेमका तिच्या पाठीमागं कोणता विचार आहे हे कसं ओळखायचं हे आपल्याला समजणार आहे. आपण या ठिकाणी पहिला प्रश्न घेऊयात. प्रश्न अशा प्रकारचा असेल, खालील संख्या मालिकेत क्रमाने येणारी संख्या ओळखा. संख्यामालिका आपणासमोर येईल. संख्यामालिकेमध्ये आता शेवटी प्रश्नचिन्ह आहे, तिथं येणारी संख्या ओळखायची आहे. पर्याय पाहूयात आपण. पहिला पर्याय आहे 25, दुसरा आहे 27, तिसरा आहे 26 आणि चौथा पर्याय आहे 24. आता आपण निरीक्षण करूयात किंवा इथं विचार करूयात की इथं नेमकं काय विचार तिथं आपल्याला लावावा लागतोय. 2, 5, 9, 14, 20. इथं आपण जर नीट पाहिलं तर असं लक्षात येईल बघा, 2 मध्ये 3 मिळवले की 5 येतात, 5 मध्ये 4 मिळवले की 9 येतात, 9 मध्ये 5 मिळवले की 14, 14 मध्ये 6 मिळवले की 20. आता 20 मध्ये 6च्या पुढचा अंक म्हणजे 7, 7 मिळवावे लागतील. म्हणजे 20 मध्ये 7 मिळवले की या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे 27.
पुढचा प्रश्न पाहूयात आपण. संख्यामालिका आपणासमोर येते 10, 12, 16, 24, 40 आणि प्रश्नचिन्ह आहे. पर्याय आहेत 56, 48, 70 आणि 72. आता आपण याचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल 10मध्ये 2 मिळवले की 12 येतात, 12मध्ये 2 मिळवले की 14 यायला पाहिजे, पण इथं 2 मिळवलेले नाहीत. मग इथं किती मिळवलेत तर 12मध्ये 4 मिळवलेले आहेत, इथं 2 मिळवलेत, इथं 4 मिळवलेत. 16मध्ये किती मिळवल्यावर 24 येतात तर 8 मिळवल्यावर 24 येतात. मग आपल्या लक्षात यायला पाहिजे 2 बेदुने 4, इथं 4 मिळवलेत पहा, 4 दुने 8, इथं 8 मिळवलेत, 8 दुने 16, इथं 16 मिळवलेत बघा, 24 आणि 16 40 आणि 16 दुने 32, म्हणजे 40 आणि 32 इथं 72 असं त्याचं उत्तर येणार आहे. म्हणजे संख्येची डबल करत करत मिळवत गेलेले आहेत पुढं, 2 2ची डबल 4, 4ची 8, 8ची 16, 16ची 32 आणि शेवटच्या संख्येमध्ये 32 मिळवल्यानंतर 72 येत आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. 5, 20, 60, 120 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय पहिला आहे 240, 180, 120 आणि 360. आता इथं आपल्याला विचार करायचा आहे व्यवस्थित आणि विचार करून आपल्याला इथं उत्तर शोधायचं आहे. 5, 20 यांचा काय संबंध आहे तर 5च्या पाड्यातली संख्या आहे 20, 5 चोक 20 किंवा 5ची 4 पट 20 येते. ठीक आहे. 20 आणि 60 मध्ये काय संबंध आहे? 20ची तिप्पट 60 आहे. पहा इथं 5ची 4 पट 20 दिलेली आहे, 20ची तिप्पट 60 आहे, 60ची दुप्पट 120 आहे. बघा म्हणजे काय केलंय, पट कमी कमी केलेली आहे. इथं 4 पट आहे, इथं 3 पट आहे, 20 त्रिक 60, इथं 2 पट आहे, 60 दुने 120. मग इथं काय येणार, इथं 1 पट येणार, 120ची 1 पट 120च येते. म्हणजे याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 120. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. संख्या मालिका आहे 2, 3, 5, 7 आणि प्रश्नचिन्ह आहे. संख्या बघितलं की आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे की या ठिकाणी या ज्या दिलेल्या संख्या आहेत या मूळ संख्या आहेत. यामध्ये 2, 3, 5, 7 आणि 7 नंतर येणारी जी पुढची मूळ संख्या आहे ती आहे 11 आणि याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पाहूयात. संख्या मालिका आहे 13, 21, 29, 37, 45 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय एक आहे 51, 52, 53 आणि 54. बघा याच्यामध्ये जर आपण निरीक्षण नीट केलं तर असं लक्षात येईल की 13मध्ये 8 मिळवले की 21 येतात, 21मध्ये 8 मिळवले की 29, 29मध्ये 8 मिळवले की 37, 37मध्ये 8 मिळवले की 45, मग 45मध्ये 8 मिळवले की या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 53. पुढचा प्रश्न पाहूयात. 49, 64, 81, 100, 120. इथं जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला लगेच लक्षात येणार आहे. पहा, पर्याय अगोदर पाहूयात आपण. 141, 142, 144 का 256. आणि जर आपण वरची संख्या मालिका बघितली तर हा 7चा वर्ग आहे पहा 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, म्हणजे इथं 12चा वर्ग येईल आणि 12चा वर्ग असतो 144. पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. संख्या मालिका 347, 459, 5611, 6713 आणि प्रश्नचिन्ह आहे. पर्याय आहेत आपल्या समोर आलेले आहेत. आता इथं आपल्याला निरीक्षण करायचंय, विचार करायचा आहे याच्यावरती, इथं नेमकं काय दिलेलं असेल. आणि नीट आपण जर निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल 3 4 या दोनांची बेरीज येते 7, 3 आणि 4 7, इथं 7 शेवटचा अंक बेरीज लिहिली आहे पहा. 4 आणि 5ची बेरीज इथं 9 लिहिलेली आहे, 5 आणि 6ची बेरीज 11, 6 आणि 7ची बेरीज 13. फक्त एक गोष्ट आपल्याला अशी लक्षात घ्यायची की 3 4 इथं घेताना इथला शेवटचा अंक आहे तो इथं पहिल्यांदा घेतलाय, 4 5 इथला शेवटचा अंक आहे तो इथं पहिला घेतलाय, 5 6, तसं इथं 6 7 नंतर 7 8 असं येईल आणि 7 8ची बेरीज किती येते 15 येते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7 8 15, म्हणजे 7815 असं. 67, 62, 57, 52, 47, 52, 45, 42 आणि 41. याचं अचूक उत्तर आहे 42. कसं पहा, 67 मधून 5 वजा केले 62, 62 मधून 5 वजा केले 57, 57 मधून 5 वजा केले 52, 52 मधून 5 वजा केले 47, 47 मधून 5 वजा केले, याचं उत्तर येईल 42. पुढचा प्रश्न पाहूयात. संख्या मालिका आपल्यासमोर आहे 31, 62, 93, 124, 155. या सर्व 31च्या पाड्यातल्या संख्या आहेत पहा. 31 1 31, 31 दुने 62, 31 त्रिक 93, 31 चौक 124, 31 पंचे 155 आणि 31 सक 186 येईल. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 186.
तर अशा प्रकारे आज आपण संख्यामालिका क्रम ओळखणे या घटकांतर्गत वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न कसे असतात ते पाहिलेलं आहे. त्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची हे देखील पाहिलेलं आहे. लक्षात घ्या की अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव तुमच्याकडून होणं अपेक्षित आहे आणि त्या अगोदर समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या आहेत या सर्व संख्या आपल्या तोंडपाठ असणं गरजेचं आहे. किमान वर्गसंख्यांचा विचार केला तर 25 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग आपले तोंडपाठ असणं गरजेचं आहे. घनसंख्या म्हटलं तर 10 पर्यंतच्या संख्यांचे घन आपले पाठ असणं गरजेचं आहे. 100 पैकी सम विषम संख्या आपल्याला अचूक ओळखता येणं गरजेचं आहे. 100 पैकी मूळ संख्या 25 आहेत, त्या मूळ संख्या आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. संयुक्त संख्या 74 आहेत, त्या आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. या गोष्टी जर तुम्ही पाठ केल्या तर निश्चितपणे अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही अचूक आणि कमी वेळेमध्ये सोडवू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.